3 वर्षापासून वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून निसर्गाचं संवर्धन करत आजेगाव येथे 12वीमध्ये शिकत असणारा रवी राजू चौधरी यांनी बसवला पर्यावरणपूरक मातीचा गणपती. निसर्गप्रेमी असलेले रवी चौधरी मागच्या 3 वर्षापासून वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून निसर्गाचं संवर्धन करत असतात. यावर्षी त्यांनी पर्यावरणपूरक मातीचा गणपती बसवला. निसर्गप्रेमी रवी चौधरी यांनी गणपती सभोवताली झाडांचा देखावा सादर करण्यात आलाय. गणपतीची पूर्ण सजावट पर्यावरणपूरक आहे. कुठल्याही प्रकारचा प्लास्टिकचा वापर केला नाही. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांच्या युनेस्को जागतिक वारसा यादीत समावेश झालेल्या 12 किल्ल्यांचा देखावा सुद्धा सादर केला आहे. त्याचबरोबर संत सावता महाराज यांच्या मळ्याची प्रतिकृती साकारली आहे. अशा प्रकारचे संदेश देऊन नागरिकांना निसर्ग संवर्धनाचं महत्त्व पटवून देण्याचं काम रवी राजू चौधरी यांनी केलंय. गणपती बघण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे. विसर्जनाच्या दिवशी गणपतीच्या कुंडीत विसर्जन करण्यात येणार आहे. पीओपीचे, चुन्याचे किंवा पुष्ट्याच्या लगद्यापासून तयार केलेले गणपती बसवून ते गणपती नदीमध्ये, समुद्रामध्ये किंवा तलावामध्ये विसर्जित करून आपण पाण्यातील जीवांना धोका निर्माण करत आहोत. तसेच मोठ्या प्रमाणात जलप्रदूषण घडवून आणत आहोत. एवढा मोठा धोका आपण निसर्गासाठी बनत आहोत. यापेक्षा आपण मातीचा गणपती बसवून पर्यावरणाचं रक्षण केलं पाहिजे. गणपती बाप्पा मोरया, प्लास्टिकचा वापर कमी करूया, निसर्ग संवर्धन करूया, असे यावेळेस रवी राजू चौधरी यांनी मार्गदर्शन केलंय. प्रतिनिधी प्रदीप वाघ, धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज प्रतिनिधी, सेनगाव, हिंगोली.
नमस्कार, माझे नाव रविराज चौधरी, इयत्ता 12वी, आजेगाव, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. गेल्या अनेक वर्षापासून मी पर्यावरणपूरक मातीचा गणपती हा उत्सव आजेगावमध्ये राबवत आहे. याही वर्षी मी त्याचप्रकारे मातीचा गणपती बसवून टाकाऊ वस्तूंचा वापर करून तयार केलेल्या रोपवाटिकेमधील झाडांचा देखावा त्याभोवती सादर केलेला आहे. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज यांचे युनेस्को जागतिक वारसा यादीत समावेश झालेल्या 12 किल्ल्यांचा देखील यामध्ये देखावा सादर केलेला आहे. त्यानंतर संत शिरोमणी सावता महाराज यांच्या मळ्याची प्रतिकृतीसुद्धा या ठिकाणी सादर केली आहे. यामागचा उद्देश एकच असून पर्यावरण संरक्षण. आपण संस्कृतीची जोपासना करत आहे, मात्र त्याच्या माध्यमातून पर्यावरणाचा ऱ्हास होत आहे, पर्यावरणाला हानी पोहोचत आहे. माझी एकच विनंती आहे सर्वांना की पर्यावरणपूरक गणेश उत्सव आपण सर्वजण राबवूयात आणि पर्यावरणाचं संरक्षण करूयात.
बोल, बोल, बोल.
धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.